नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आदरणीय पवार साहेबांना साताऱ्याला सभा आहे, त्याच्यामुळे खरं तर त्यांचं हेलिकॉप्टरचं टेक ऑफ साडेपाचचं आहे, त्याच्यामुळे मी आज नावं घेणार नाही सगळ्यांची, पण मी एक दोनच मिनटं माझं भाषण करणार आहे. निर्यामध्ये महिन्याला दोन महिन्यातून मी असतेच, म्हणजे वर्षातून सहा ते आठ वेळा निर्यात काही ना काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही येतोच. अतिशय चांगल्या पद्धतीने purandar तालुका हवेली जो आपला मतदारसंघ आहे, sanjay jagtap आणि मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गेले दहा पाच वर्ष या भागात एकत्र काम करत असतो आणि तीन वेळा मोठ्या संख्येने आपण मतदान करून मला संधी या भागाची लोकप्रतिनिधी आणि आपली सेवा करायची दिली, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. आपली रयतची शाळा, आपली जिल्हा परिषदची शाळा, या सगळ्यांमध्ये एक चांगला बदल आपण सगळे करू शकलो. जलजीवन मिशन सगळी कामं झाली. फक्त एक काम मला आवर्जून सांगायचं ते म्हणजे आपल्या मस्जिदचं जे काम आहे त्याचा स्टडीज म्हणजे त्याचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, त्याचे पैसे पण आलेले आहेत. फक्त टेक्निकली ट्रेन जायच्या खालून आपल्याला जे रस्ता करायचा आहे त्याचं शेड्यूल तयार नाही आहे, म्हणून रेल्वेचा त्या एका कामासाठी फक्त उशीर झाला. आपलं रेल्वे स्टेशन झालं, प्लॅटफॉर्म झाला, सगळं झालं, फक्त मस्जिदला जायला जी मागणी होती सोहेलभाई, ते मागे आपण एकत्र व्हिजिटही केलं होतं, ते एक छो महत्त्वाचं काम आहे, तेही पुढच्या वर्षभरात आपण पूर्ण करू. पण मी आपल्याला आभार मानते की आपण नेहमीच आपण सगळे एकत्रपणे या भागात काम करत आलो. पाल इथपासून आता तुम्ही रोहित म्हणत होता की डाळिंबाचं इथे ऊस पिकवणार, ऊसाची पण मोठी शेती आहे, सोमेश्वर कारखाना इथेच आहे, इथली अर्धी मुलं इंजिनियर आहेत आणि सगळ्याच मुली इंजिनियर, मुलांमध्ये हंड्रेड पर्सेंट मुली इंजिनियर आहेत आणि फिफ्टी पर्सेंट मुलं इंजिनियर आहेत. त्यामुळे सोमेश्वरची संस्था असेल. एकच नुकसान या भागात झालं ते म्हणजे शेतकऱ्यांना हमी भाव, कारण ना कांद्याला हमी भाव मिळाला आणि इथेनॉलची पॉलिसी बदलल्यामुळे या देशातल्या ऊसाच्या शेतकऱ्याचे तीन हजार कोटी रुपयाचं नुकसान झालंय. ज्यांचा ऊस सोमेश्वरला जातो ना, जर केंद्र सरकारने तो इथेनॉलचा बदलला नसता तर तुम्हाला तीनशे रुपये आणखी मिळाले असते. त्यामुळे आणि त्याच्या मी एक सांगते जबाबदारीने की इथेनॉलच्या पॉलिसीला जेव्हा यू टर्न या सरकारने केला, या संपूर्ण देशात एकच खासदार त्याच्या बाजून, तुमच्या बाजूने आणि त्यांच्या विरोधात बोलला, त्याचं नाव सुप्रिया सुळे. आणि तेवढंच नाही, सगळे बीजेपीचे, आधी मला पियुष गोयल नेहमी म्हणायचे, अरे तुमचे साखर कारखाने, म्हणलं ओ बाबा माझा एक पण साखर कारखाना नाही, जो आहे तो लोकांचा आहे, माझा स्वतःचा कुठला एकही कारखाना नाही. आणि मग ते म्हणाले नाही नाही फार पैसे झाले, म्हटलं ते आमच्याकडे नाही, आता सगळे तुमच्याकडे, ते आता तुमचं तुम्ही बघून घ्या बाबा.
आणि तेव्हा मी पियुष गोयलांना विनंती केली की असं इथेनॉलची पॉलिसी बदलू नका. तुम्हाला आश्चर्य वाटेल की सगळी जी बीजेपीची पण होती ती सगळी दिल्लीत एक झाली, भेटली आणि सगळी आदरणीय पवार साहेबांच्या घरी येऊन सा-, साहेबांचे आभार मानले की तुम्ही एकटेच आहात आणि तुमची लेक जी शेतकऱ्यांचं भरते, आमचाही प्रश्न तुम्हीच बोला आणि मार्ग काढा. तेव्हा साहेबांनी शब्द टाकला आणि थोडी काहीतरी हालचाल झाली. तरी तीन हजार कोटी रुपयाचं तुमच्याकडून जीएसटी घेतात, तुमची कर्जमाफी करत नाही, इथेनॉलवाले पैसे, कांद्याची निर्यात, अजून काय सांगू तुम्हाला या सरकार. माझी वैयक्तिक कुणाशीही लढाई या सरकारमध्ये नाही, पण जर कोणीतरी महाराष्ट्राच्या आणि शेतकऱ्याच्या विरोधात धोरणं करणार असतील तर पूर्ण ताकदीने तुमची ही बहीण दिल्लीच्या तख्ताशी लढत राहील, हा शब्द तुम्हाला देतो. मगाशी एक मुलगा भेटला होता इथे येताना, अरे मला फोन आला, म्हटलं सोड रे त्या फोनचा, तू काय चिंता करू नको, तुझी सुप्रिया जोपर्यंत तुझी ढाल आहे ना, तू काही काळजी करू नको, तुला काय कोण करत नाही. आणि असे फोन फोन येतील पुढचे दोन चार दिवस, त्याची काय काळजी करू नका, कारण का ते निमित्त झाले सगळ्यांना की आपलं फोन करून भीती दाखवतात, घाबरला तर घाबरला, नाही घाबरला तर राहील. आणि मी अजित आठवड्याची एक गोष्ट सांगून माझं भाषण संपवते. अजित नावाचा एक मुलगा आहे, मी तालुका सांगणार नाही त्याचा, आणि त्यांनी त्याचे दोन ट्रक जातात एका ठिकाणी, त्याला बोलवून घेतलं, तो म्हणला घ्या चावी, नाही मी करत, लख लाभो तुम्हाला. दोन दिवसांनी त्याला फोन आला की बाबा चावी घेऊन जा, आमच्याकडून चूक झाली. जे धमक्या बमक्या देतात ना त्यांना सांगा लक्षात ठेवा, विधानसभा फार लांब नाहीये. एक आणि दुसरी गोष्ट मला आवर्जून आपल्याला सांगायची आणि प्रत्येक कार्यकर्त्यासाठी की महाविकास आघाडीचं सरकार आज नंतर जेव्हा येईलच आपलं सरकार, पण ग्रामपंचायत टू लोकसभा प्रत्येक इलेक्शन आपण पूर्ण ताकदीने लढणार. हे फक्त लोकसभेचं इलेक्शन परत नाही, ही लढाई ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कारखाना आणि बँक पण. कारण इतके वर्ष आम्ही कोणी बँकेत आणि कारखान्यात
आहेत ना आता, त्यांना विचार करा, दुसऱ्यांना धरू नका परत. जे तुमच्याकडे आहेत त्यांना धरा.
ते त्यांनाच तिकीट देणार, दुसऱ्यांना नाही देणार बाबा, काळजी करू नको. सगळ्यांची लिस्ट बनवून ठेवली आहे, सब लिस्ट में है. कारण बँक आणि कारखाना ही कुणाचीही मक्तेदारी नाही, सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे, ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदला, सगळ्यांना. आणि त्या संस्थांचा गैरवापर जर कोण करत असेल, सगळ्या शाळेच्या लोकांना काम, बँकेच्या लोकांना काम, मी तुम्हाला शब्द देते, असं कोणीही चुकीचं राजकारण जर महाराष्ट्रात करत असेल तर त्याला मोडून काढायची ताकद ही सत्याच्या मार्गाने आमच्याकडे आहे. माझ्या कुठल्या इलेक्शनला असलं झालं नाही बाबा, कुठल्याच इलेक्शन, मी पहिल्यांदाच कानावर येते.
की बँकाच्या कर्मचाऱ्यांना जेवणं चालले, पहिल्यांदाच ऐकलं मी. तुम्ही कधी ऐकलं होतं? मी तर तीन इलेक्शन लढले, कधीच असलं ऐकलं नाही. दुर्दैव आहे की आता ते सगळ्यांचं ऐकून हे राजकारण आपल्याकडचं गलिच्छ झालंय. पण ते आता एकदा लोकसभा होऊ द्या, आपल्याला काय करायचंय ते विधानसभेमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून महाविकास आघाडीचा स्वाभिमानी मुख्यमंत्री हा महाराष्ट्रात बसू. आज sanjay jagtap, काँग्रेस, सगळी शिवसेना आज अभिजिती कार्यक्रमाला या उपस्थित आहेत. परवा उद्धवजी आले होते बारच्याला. आम आदमी पार्टी आणि वंचित आघाडी पक्षाचे मी मनपूर्वक आभार मानते की या उमेदवारीला पूर्ण ताकदीने हे सगळे सहकार्य करतायत. आज निऱ्याला साहेबांचं भाषण झाल्यानंतर आपली पदयात्रा आहे, तेव्हा आपल्या सगळ्यांची पुन्हा भेट होईलच. पण आपण तीन वेळा मला संधी दिली याबद्दल मनपूर्वक आभार मानते. आणि सात तारखेला माझं नंबर तीन आहे. आपल्याला तीन पॅनल आहेत, त्याच्यातल्या पहिल्या पॅनलमध्ये तीन नंबरचं आहे, फार काही अवघड नाही. संजय तीन, रोहित तीन, काँग्रेस तीन, तुतारी तीन, सुप्रिया तीन, शरद तीन, पवार पण तीनच आहे, राहुल तीन, विजय तीन, इंडिया तीन, सात सव्वा तीन लाख, राव तीन लाख. आता ते तुमच्या हातात बाबा, माझ्या आता ते तुम्ही मनावर घेतलं तर तीन आणि चार आणि काय घेऊ शकता. त्याच्यामुळे तीन नंबरचं बटन, तुतारी वाजवणारा माणूस, याला मोठ्या संख्येने मतदान करा एवढीच. हा शिवाजी शिवाजी हो मन, हे बघा प्रत्येकाचं आपापलं खरंच आहे. साहेब विठ्ठल झालं, पण काकडे चव्हाण झालं सगळं. आता निरा झालं कवर सगळं. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.